क्यों बोल रहा हूँ? आप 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 वो मत करो, मैं मैं बोल रहा हूँ ऐसा ऐसा फ्रेम बनाएगा मैं,
Hi guys, welcome back my to YouTube channel. कशा आहात सगळे? मजेत ना? आपला नेहमीचा आणि आपुलकीचा प्रश्न मंडळी, हसताय ना? हसायलाच पाहिजे. आज तुम्हाला कुलस्वामिनी म्हणजे महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचं दर्शन करण्यासाठी मी ते live व्हिडिओ काढलेला आहे.
वो होलिंग करने का रहेगा तो मतलब पौना इंच उसका नीचे जगह रहेगा, वो हिसाब से
तर सगळ्यांनी आई तुळजाभवानीचं दर्शन live घ्या.
नहीं, नीचे के बाजू से वो कुछ मतलब खराब ही नहीं होएगा. और ये पाइप ऐसा बोल रहे हैं ना, उसके अंदर क्या थोड़ा मजा नहीं आएगा. हाँ, बाद में आप मेरे को बोलेगा वैसा मैं करेगा और कुछ
नहीं, ये जो पाइप है ना, इसमें कुछ बोल रहा है.
हाँ नहीं, मैं डायरेक्ट ऐसा फ्रेम बनाएगा, फ्रेम के अंदर अंदर ऐसा वो इधर इसको कर देगा, मैं
बघा, हे आहे शंकराचं मंदिर. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या सुख समृद्धी आनंद ऐश्वर्यात जावं.
बाद में आप बोलेगा वो करना है.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मंदिराचा live व्हिडिओ आहे.
तो उसका ग्लासेस कितना मिलेगा मुझे तो कम से कम एक इंच तो
हाँ हाँ,
थांबा, तुम्हाला पूर्ण दर्शन दाखवते.
तो पहला वुड देखेगा मैं कितना हाइट का है, मेरे अंदाज से आधा पौना इंच जितना रहता है, रेडीमेड रहता है.
मी
वो जो बोल रहे वो अलग रहता है, और जो मैं ये बोल रहा हूँ ये हाँ
चालू कर, चालू आहे. कॅमेरा उलटा कर.
उसके अंदर होल रहता है और पाइप के अंदर होल हाँ, स्ट्रेट मार देगा ऐसा करता
अगं तिकडे मंदिर.
तू हात काढ.
वो हिसाब से मैं बोल रहा है. नहीं ना, वैसे भी तो नॉर्मल अपना ये पत्थर घुमाया, घुमाया, तो उससे थोड़ा सा हाइट ऊपर लेगा. हाँ, नहीं होएगा.
और कभी भी कुछ भी डाउट रहेगा ना, कुछ पूछना रहेगा तो मेरे को बुला लीजिए.
हे पकड, मी बघ, मी बोलते तिकडे. हाय गाईज, हाय. कसं वाटलं तुम्हाला तुळजाभवानीचं मंदिर? हे मंदिर खूप जुनं आणि पुरातन काळातलं आहे. तर ह्या इकडे जे मंदिर आहे ते प्रत्यक्षात तुळजाभवानी मातेचं म्हणजे इथे एक स्वप्न पडलं होतं आणि त्या स्वप्नाच्या नुसार हे घडवलेलं आहे. तर मंदिर कसं वाटलं आणि अजून इकडचे दोन तीन दर्शन करण्यासाठी मी इथे आलेले आहे. तर नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप छान शुभेच्छा. सगळं नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धी आनंद ऐश्वर्यात जावो अशी आमची इच्छा. आणि तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक कमेंट्स केल्याबद्दल धन्यवाद. लवकरच आपल्या यूट्यूबचा पेमेंट येणार आहे, तर त्याबद्दल पण मी व्हिडिओ टाकणार आहे. तर चला आता आपल्याला इकडून दोन तीन दर्शन करायचे आहे, तर आपण आता पुढचा प्रवास करूया.
हा, या आईला घे की.
बघा, ह्या इकडच्या मातोश्री आहेत, ह्यांचा बंगला आहे आणि ह्या बंगल्याच्याच बाजूला आईचं मंदिर आहे. खूप वर्षाचं आणि खूप पुरातन काळातलं मंदिर आहे. तर सगळ्यांनी नक्कीच भेट द्या. आई तुळजाभवानी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी. नवीन वर्षाच्या सगळ्या आम्ही मंदिर फिरायला आलेलो आहोत आणि अजून इथे एक राधाकृष्णाचं मंदिर आहे, तर ते मंदिर सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण इथून पुढे जाऊया.
हे बघा, मंदिरापासून काही मिनिटाच्या अंतरावरच इथे राधाकृष्णाचं मंदिर आहे. तर आता ते राधाकृष्णाचं मंदिरही तुम्हाला मी दाखवत आहे. आणि कसं वाटलं माझा ब्लॉग किंवा कसे व्हिडिओ असतात ते सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. live तुम्ही चॅट करू शकता, काही बोलायचं असेल तर बोलू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक कमेंट नक्कीच करा. बघा, आणि हे चिंचपाड्यामध्ये आहे बरं का हे मंदिर, जास्त लांब पण नाही आहे आणि जास्त जवळ पण नाही आहे, पाच ते दहा मिनिटं अंतरावर आहे. तर नक्कीच आई कुलस्वामिनीचा आशीर्वाद तुम्हाला सगळ्यांना मिळाला असेल याची अपेक्षा आहे. बघा, इकडचं वातावरण पण खूप छान आहे, मस्त ग्रीनरी आहे. बघा, पूर्ण ग्रीनरी आहे. तुम्हाला पण नवीन वर्षाच्या शुभेच्छा. Thank you. हे बघा, आता आपण ह्या मंदिरात जाणार आहोत. जवळच पास आहे तेही मंदिर, शंकर देवाचं आहे. हे बघा, वरती शंकराची पिंड वगैरे आहेत, उंदीर मामा आहे. तर चला आता आपण आतमध्ये पण जाणार आहोत. बघा, इथून इथून एंट्री आहे. चला आता आपण इथून जायचं आहे आतमध्ये, एकदम हळूहळू. हां, दिसतंय का त्यात बघायचं? हां, चला एक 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 मंदिर दाखवते तुम्हाला.
बंद आहे दुपारचा टाइम.
राधेकृष्ण.
राधाकृष्ण बंद आहे वाटतं. बंद आहे. जा. कडी नाही मध्ये येऊन दे. जा. बंद आहे.
एकदम दे पप्पाला दे, पप्पाला दे.
बंद.
असं ते बघ काय झाड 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 झाड.
बाजूचं पण दाखव सगळं, वरती पण दाखव, शंकर बिंकर गणपती. तर बघा इकडची ग्रीनरी तर एवढी भारी आहे ना की तुम्ही इथे येऊन फोटोशूट करू शकता. आणि बघा इकडे ना त्यांच्या म्हणजे हे बघा गीताचं ज्ञान दिलेलं आहे. तर हे गीताचं ज्ञान काय आहे, कसं आहे बघा. गीता का संदेश यही है, मन की आशा ना करो, जीवन में सुखदाय करके जीवन को खुशहाल करो. बघा हे आहे मंदिर आणि हे मंदिरच्या बाहेर दिलेलं आहे गीता ज्ञान. तर तुम्ही सगळ्यांनी महादेव म्हात्रे हे एकोणीसशे सत्याऐंशीचं मंदिर आहे बरं का, श्री जनार्दन म्हणून. तर ह्या मंदिर आणि जवळच आहे, तुळजाभवानी मातेपासून दोनच मिनिटं अंतरावर हे मंदिर आहे. तर आता आम्ही इथून पुढे गावदेवी मंदिर आहे, एक छोटंसं मंदिर आहे, असंच आम्ही पाया पडत आम्ही पुढे निघणार आहोत. आणि व्हिडिओला लाईक कमेंट करायला विसरू नका. बघा खूप छान मंदिर आहे, नेचर पण खूप छान आहे, असे फोटो पण खूप छान येतात इथे. आणि माझ्यासोबत आलेली आहे माझी फॅमिली, हे बघा, आणि ही आई. आता आम्ही पुढे चाललेलो आहोत. चला बघा इकडे गाय वासरू, म्हणजे गावासारखं वातावरण आहे इकडे, खूप भारी वाटतं. पण काय करणार, कुठे जायलाच भेटत नाही. तरी पण आम्ही फिरतोय नवीन वर्षाच्या म्हणतात ना, नवीन वर्षाला कुठेतरी पहिला देवदर्शनाने सुरुवात करायला पाहिजे, म्हणजे सगळं वर्ष आपलं चांगलं सुख समृद्धीने जातं. त्याचप्रमाणे आता आम्ही नवीन वर्ष करतोय एन्जॉय. तर तुम्ही पण या. आता इथे छोटंसं अजून एक शंकराचं मंदिर आहे, त्याच्या बाजूला एकविराईचं मंदिर आहे. असंच आम्ही देवदर्शनांनी नवीन वर्षाची सुरुवात करतोय. चला आता हे बघा माझा भाऊ वहिनी काही पोरं चाललेत गाडीवर. चला आम्ही पण चाललेलो आहोत.
गाथा गया. Thank you thank you. गीताचं ज्ञान खूप छान. अजून इथे एक मंदिर आहे शंकराचं, ते सुद्धा मंदिर आपण बघूया. तिथेही पाया पडून मग आपण पुढे एकविराईचं मंदिराच्या पाया पडूया. तेही दोन दोन मिनिटं अंतरावरच आहे. चला आता आपण पोचणारच आहोत. दोन मिनिटं अंतरावर आलेलं आहे आपलं मंदिर. चला आता आपण शंकराच्या पाया पडायला जाणार. हे पण महादेवाचं खूप जुनं पुरातन काळातलं मंदिर आहे. दादा, ए दादा, हा दादा, दादा, दादा.
आम्ही आलो मंदिरात. आम्हाला फोन लावतो ऐकलं आम्ही.
ब- बंद केलंय तुम्हाला, बाहेरून पाया पडा.
असू दे, असू दे ना मग.
ओके. पूजा चालली आहे, पूजा चालू आहे. बंद आहे, बाहेरून पाया पडायचं. तो बंद आहे.
आता इथे आहे आई एकविराचं मंदिर. मंदिर सगळे बंद असल्यामुळे आता आम्ही इथूनच दर्शन करतोय आणि आम्ही घरी चाललेलो आहोत. तर बघा आई एकविराचं मंदिर सुद्धा बंद आहे. दुपार झाल्यामुळे मंदिर बंद आहे आणि कुठे कुठे पूजा चालू आहे नवीन वर्षाच्या, त्याच्यामुळे दर्शन बाहेरूनच करत सांगितलेलं आहे. तर तुम्हाला आई एकविराचं मंदिर दाखवते.
बघा, हे आहे आई एकविराचं मंदिर. तुम्हा सगळ्या भाविक भक्तांना ही नवीन वर्षाच्या शुभेच्छा. सर्वांना आनंदात ऐश्वर्यात जाऊ दे आणि आई एकविराच्या आशीर्वादाने तुमचं सगळं आयुष्य सुख समृद्धीने भरून जाऊ दे, ही देवाचरणी प्रार्थना. चला गाईज, आपल्याला कसं वाटलं माझा व्हिडिओ आणि काही व्हिडिओमध्ये चुकी जर असेल तर तेही सांगत जा. तुम्ही सगळ्यांनी माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं सगळ्यांचा धन्यवाद. असंच तुम्ही माझ्या व्हिडिओला बोलतात ना, तुमचं प्रेम राहू द्या. ब्लॉग वगैरे बनवते त्याला कमेंट लाईक करा. चला बाय, हॅपी new year सगळ्या गाईजला.